मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपणास पांढरा पुनर्नवा या वनस्पतीची माहिती देत आहे. या पुनर्नव्याचे तीन प्रकार आहेत. दोन दिवसा अगोदर मी आपणास लाल पुनर्नव्याची माहिती सांगितली होती. लाल, पांढरा आणि रक्तवर्ण. या पांढऱ्या पांढऱ्याला पांढरा वसूसुद्धा म्हणतात आणि पुनर्नवा किंवा खापरीसुद्धा म्हणतात. याच्यात कावीळ रोग यानं नष्ट होतो. गाईच्या दुधाबरोबर हे सेवन केलं याच्या मुळे किंवा रस, तर यानं कावीळ रस कावीळ रोग नष्ट होतो आणि पांढऱ्या पेशीची वाढ होते. तसेच याने सूजसुद्धा उतरते. अशा या बहुमूल्य वनस्पतीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.